नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? भावना माणसाला खऱ्या अर्थाने जिवंत ठेवतात. आपण अनेकदा म्हणतो, मी खूप इमोशनल आहे, ती खूप भावूक होते, तो खूप मनाला लावून घेतो. असायलाच हव्यात. असे म्हणतात की मुली खूप भावनिक असतात, पण मुले देखील तितकेच भावनिक असतात. भावनिक व्यक्तीची व्याख्या करायची म्हटले तर असे म्हणता येईल की एखादी गोष्ट मनाला जर खूप लागत असेल, त्याविषयी खूप जास्त विचार केला जात असेल तर ती व्यक्ती भावनिक म्हणता येईल. आपण ही व्याख्या केली, पण आणखीन सोप्या भाषेत तुम्ही भावनिक आहात की नाही हे जर ओळखायचे असेल तर ही काही दहा लक्षण तुम्ही तपासून पाहू शकता. नंबर एक, रडू येणे. तुम्हाला कोणी काही बोलले तर लगेच जर का रडू येत असेल तर तुम्ही भावनिक आहात. उदाहरण, मानसीला तिचे बॉस कामावरून थोडे बोलले तर ती लगेच रडू लागली. नंबर दोन, आपुलकी वाटणे. तुम्हाला जर का इतरांविषयी नेहमी आपलेपणा, आपुलकी वाटत असेल तर तुम्ही एक भावनिक व्यक्ती आहात. उदाहरण, विवेक नेहमी इतरांची प्रेमाने विचारपूस करतो. नंबर तीन, मदत करणे. तुम्ही जर का नेहमी इतरांना मदत करत असाल तर समोरच्याची अडचण तुम्ही समजून घेत आहात आणि हे समजून घेणे म्हणजे भावनिक असणे होय. उदाहरण, आशा गरीब लोकांना नेहमी अन्नदान करते. नंबर चार, विचारी व्यक्ती. तुम्ही जर एखाद्या गोष्टीविषयी सतत विचार करीत असाल तर तुम्ही भावनिक आहात. उदाहरण, स्नेहाला अमोलने एक सुंदर भेटवस्तू दिली. स्नेहा सतत विचार करत होती, किती छान आहे हे गिफ्ट, मला इतका सुंदर गिफ्ट मिळालं. स्नेहा येथे सतत विचार करीत आहे कारण की ती भावनिक आहे. नंबर पाच, thanks म्हणणे. तुम्ही जर का नेहमी इतरांना thanks म्हणत असाल, नेहमी छोट्या छोट्या गोष्टींसाठी इतरांचे आभार मानत असाल तर तुम्ही नक्कीच भावनिक आहात. उदाहरण, दिशा सर्वांना thanks म्हणते. इतर जण नेहमी तिला म्हणतात, घडी घडी thanks काय ग म्हणते, पण तरी देखील दिशा तिची सवय नाही सोडत, कारण ती भावनिक आहे.
नंबर सहा, सॉरी म्हणणे. तुम्ही जर का तुमच्या चुकीसाठी सॉरी लगेच म्हणत असाल तर तुम्ही भावनिक आहात. उदाहरण, अशोक मोहनला सॉरी म्हणाला कारण तो मोहनला भेटू शकला नाही. नंबर सात, समजूतदारपणा. तुम्ही नेहमी मॅच्युरिटी दाखवत असाल, तसे वागत असाल तर तुम्ही भावनिक आहात. उदाहरण, सुप्रिया आणि तृप्तीचे मोठे भांडण झाले. तृप्ती सुप्रियाला खूप बोलली, सुप्रिया दुखावली गेली, पण तरी देखील तिने तृप्तीला समजून घेतले कारण तिला माहीत होते तृप्ती ताणतणावात आहे. नंबर आठ, प्रेमळपणा. तुम्ही जर का सर्वांशी प्रेमाने बोलत असाल, तसे वागत असाल तर तुम्ही भावनिक आहात. उदाहरण, शरद सर्वांना स्वतःहून फोन करत असतो, काही काम नसताना देखील फक्त प्रेमाने विचारपूस करण्यासाठी फोन करतो कारण त्याच्या प्रेमळपणा आहे. नंबर नऊ, काळजी घेणे. तुम्ही जर का नेहमी इतरांची काळजी घेत असाल तर तुम्ही भावनिक आहात. उदाहरण, मोठ्या पाऊस सुरू होता, रोहनने संतोषला स्वतःकडील रेनकोट दिला कारण त्याला त्याच्याबद्दल काळजी होती. नंबर दहा, सतत इतरांचा विचार करणे. तुम्ही जर नेहमी इतरांविषयी विचार करत असाल तर तुम्ही भावनिक आहात. उदाहरण, स्नेहल माझ्याशी बोलत नाही, माझ्याकडून काही चूक झाली नसेल ना, माझं काही चुकलं तर नाही ना, स्नेहल काही अडचणीत तर नसेल ना, असं विचार प्रियांका नेहमी करत होते कारण ती भावनिक आहे. अशी काही लक्षणे आहेत भावनिक माणसाची. अशा माणसांना नेहमी इतरांची कारभार तसेच स्वतः देखील ते छोट्या छोट्या गोष्टीवरून भावुक होतात. त्यांचे मन लगेच दुखी होते. भावनिक असणे चुकीचे नाही, भावना असल्यास पाहिजेच, पण आजच्या कलियुगात व्यावहारिक जगाशी देखील सांगड घालता आली पाहिजे, कारण नुसते भावना देखील आयुष्यात उपयोगाच्या नसतात. त्यामुळे कुठेतरी भावनिकता आणि व्यावहारिकता याचे ताळमेळ जमायला हवा, मग बाकी आयुष्य आपलंच आहे. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.